ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय सामाजिक उपक्रम राबवून साजरी करण्यात आली यावेळी ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी माननीय हनुमंतराव राढेसर यांच्या हस्ते फोटो पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळेला प्रवक्ते संतोष पाटील यांच्या हस्ते नेत्र तपासणी शिबिराचे उद्घाटन करण्यात आले या वेळेला गरजू व्यक्तींसाठी श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन लायन्स डोळे तपासणी रोहित सातपुते व यांच्या त्यांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले व ज्यांना मोतीबिंदू आहे त्यांचे मोफत ऑपरेशन करण्यात येईल असे सांगितले यावेळेला अनेक वक्त्यांनी ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक माधवराव माने उर्फ आप्पा यांनी एकोणीशे बेचाळीसच्या लढ्यात कार्य पुढील पिढीला प्रेरणादायी ठरेल असे वक्तव्य केले यावेळी पाटील म्हणाले की देश स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले तरी सुद्धा या देशांमध्ये खऱ्या अर्थाने व्यक्तिगत स्वातंत्र्य मिळाले नाही असे एकंदरीत दिसून येऊ लागले आहे यावेळी अॅडव्होकेट अजितराव सूर्यवंशी नगरसेवक राजेंद्र कुंभार प्राध्यापक नंदकुमार सुर्वे हसन देसाई डॉक्टर जयपाल चौगले वसंतराव नवले योगेश देसाई मोहनराव देशमुख रघुनाथ नार्वेकर विलासराव साळुंके रामचंद्र पवार जयसिंग सावंत संभती गोधाजी सदाशिव अजितराव ढोले दशरथ ढोले अशोकराव खोकिरेकर श्यामराव माने वी आर पाटील दत्तात्रय पाटील व अनेक पदाधिकारी उपस्थित होते नमस्कार सांगलीचे स्वातंत्र्य सैनिक व ज्यांना प्रतिभाताई पाटील मॅडम राष्ट्रपती होत्या त्यावेळेला त्यांच्या हस्ते ज्यांना पुरस्कार मिळाला होता आमचे मार्गदर्शक आणि ज्या इंग्रजांना चले जाऊ अशी घोषणा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याबरोबरही काम केलेले आणि ज्यांचं आयुष्य खरोखर शंभर वर्ष त्यांना ह्या देशामध्ये दे, आमच्या सांगलीमध्ये दे, मार्गदर्शन करताना शंभर वर्षाचं आयुष्य लाभलं आणि मी ज्या अनेक कार्यक्रमात त्यांना बोलत होतो सत्कार कार्यक्रम पक्षी समारंभ कार्यक्रम पुरस्कार आणि विजेते कार्यक्रम अशा कार्यक्रमांना ज्यांना मी बोलत होतो ते आमचे मार्गदर्शक आदरणीय स्वर्गीय माजी सैनिक माने मानेसाहेब यांची आज एकशे तिनावी जयंती या निमित्तानं आम्ही त्यांच्या फोटोस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलेलं आहे स्वातंत्र्य सैनिक म्हणजे आमच्या देशाचा एक कणा होता ज्यांनी क्रांती करून इंग्रजांना पळ लावून ह्या देशाला स्वातंत्र्य दिलं ते अनेक स्वातंत्र्य सैनिक आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये केडगे तात्या आणि आप्पा म्हणजे मानोराजी माने यांना आपण आम्ही आप्पा म्हणत होतो अशांना राष्ट्रपतीला हस्ते पुरस्कार मिळतो महाराष्ट्र शासनाच्या हस्ते अनेक सन्मानपत्र दिलं जातात या जिल्ह्याचे कलेक्टर यांच्या हस्ते दिलं जातं अनेक पक्षी समारंभ किंवा त्यांचे जे केलेलं कार्याचा या सन्मान करून त्यांना त्यांचा जो कार्यपद्धती होती ती वाढवण्याची सांगली तर अनेक ठिकाणी आम्ही प्रयत्न करत आहोत या निमित्तानं त्यांची एकशे जयंती निमित्तानं आज त्यांचे वारसदार माननीय अनिल साहेब यांनी आज आम्हाला या ठिकाणी बोलवून आमच्या हस्ते पोटोस अर्पण करून आणि आरोग्य शिबिराचं उद्घाटन हे अक्षास्त्रबद्दल मी त्यांना आभार मानतो आणि या ठिकाणी अनेक रुग्णांनी या तर रुग्णालय जे डॉक्टर आलते की आपल्या जे राजे विजय विजयसिंग राजे पठोदा साहेब यांच्या राईसमधलं अनेक डॉक्टर या ठिकाणी आजच्या शिबिर ठेवतो या शिबिरासाठी अनेक अन्न शंभर एक पेशंट या ठिकाणी चेकिंग केलं जातात त्यातून अनेक डोळ्यांचे जे, जे काय ऑपरेशनसाठी लागणारे त्यांना मदत भविष्यकाळात होणार आहे आजच्या जयंतीच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की देश स्वातंत्र्य होण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी त्यावेळेला आपल्या प्राणाची आवधी दिली त्यावेळेला तो स्वातंत्र्य झाला परंतु जे खरं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे होते ते स्वातंत्र्य अजूनही आजही मिळत नाही कारण काही राज्यकर्ते ब्रिटिश दार्जिन आणि ज्या पद्धतीने ब्रिटिश गेले तरीपर्यंत त्यांची जी काय तोडजोडं जो नीती होती ती नीतीसुद्धा अजून अवलंबून अनेक लोकांवरती अत्याचार करून त्या आपल्या पक्षात घेण्याचं काम किंवा त्यांनी त्यांच्या मागे अनेक ज्या सरकारी योजना सरकारी ज्या जा स्कीमा असतात त्या योजनेचा लाभ तुम्ही घेतला परंतु त्यांचं काही नुकसान झालं असेल किंवा फायदा झाला असेल दा त्याचे पूर्णपणे शहनिशा करण्यासाठी काही सीबी सारख्या कंपन्यांच्या मागे लावून त्यांना आपल्या जाळ्यामध्ये ओढत आहे आपल्या पक्षामध्ये ओढत आहे आणि अनेक अत्याचार ह्या देशामध्ये आता सध्या चालू आहे राज्यात आणि देशामध्ये अशा जातीचं अशा ब्रिटिश लोकांचं हे सरकार आहे या सरकारच्या विरोधात आजच्यासारखे माधवरावजी माळे क्रांतिकारक जे स्पर्धनशील झाले आहेत त्या पद्धतीने क्रांतिकार आत्ता निर्माण व्हावेत हो अशी माझी इच्छा आहे कारण ह्या सरकारच्या वेळेस दुसरा लढा देण्यासाठी आपण क्रांतिकारक ह्या देशात ह्या जिल्ह्यामधून परत तयार होणे काळाची गरज आहे कारण ह्या लोकांना हकलण्यासाठी एक नवीन क्रांती झाली पाहिजे अशी या निमित्ताने मी आज चिंच्या जिंकेनिमित्तानं आपल्याला माझ्या भावनांची व्यक्त करून मी भाद। धन्यवाद